बागलाण तालुक्यात पाणीपुरवठ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं केळझर धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलंय. कालपासून धरणाच्या सांडवा सुरू झाला असून आराम नदीच्या पात्रात पाणी वाहू लागले. आराई गावातील संजीवनी मानली जाणारी ही नदी आज द्वादशीच्या दिवशी प्रथमच दुथडी भरून वाहत आहे. हा ऐतिहासिक आणि भावनिक क्षण या निमित्तानं गावातील नागरिकांनी एकत्र येत आराम नदीचे जलपूजन केलं. जलपूजनाच्या वेळी डॉक्टर गोकुळ आहिरे, माजी सरपंच माधव आहिरे, विद्यमान सरपंच विजय सोनवणे, भाजपा तालुका उपाध्यक्ष कैलास पवार तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नदीपात्रात श्रीफळ, पुष्प आणि नवे वस्त्र अर्पण करत नदीमातेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. प्रखर न्यूजसाठी आराईहून कैलास पवार.
ए बोचाला रे दोन्ही पंच या रे.